मी ज्या ठिकाणी उभो आहे हे ग्रुप ग्रामपंचायत करंजी बुद्रुक अंतर्गत खोचापाडा. या खोचापाडामध्ये गेल्या भारताला स्वातंत्र्य मिळून 76 वर्षे झाले. या 76 वर्षात या खोचापाड्यातील लोकांना साधा रस्तासुद्धा नाही. तुम्ही बघतायत, पूर्ण मी हे रेकॉर्डिंग केलं आहे. पायी चालणं मुश्किल झालेलं आहे. एक जसं सातपुड्यामध्ये जी परिस्थिती आहे ती परिस्थिती या नवापूर तालुक्यात करंजीसारख्या गावात जर होत असेल तर इथले जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि ग्रामपंचायत आणि आमदार आणि टॉप 10 खासदार आणि संसदरत्न खासदार हे काय करतायत? आदिवासींच्या विकासासाठी इतका कोट्यवधी रुपये येतो तो जातो कुठे? रस्त्यांसाठी कोट्यवधी पैसा आलेला आहे आणि ते नुसते कागदावर रस्ते दाखवले जात आहेत, पण प्रत्यक्ष रस्ता हा आदिवासींना भेटत नाही. एका बाजूला परिवहन जे मंत्री आहेत ते म्हणतायत की भारतामध्ये अमेरिकेसारखे गुळगुळीत रस्ते आहेत, मग हा गुळगुळीत रस्ता का? सबका साथ सबका विकास कोणाचा? अच्छे दिन कुणाचे? आणि आता BJP सरकार म्हणते की अमृतकाल चालू आहे, मग तो अमृतकाल कुठे गेला? या आदिवासींचा अमृतकाल नाही का? तर मी प्रशासनाला विनंती करतोय की स्वातंत्र्य मिळून हे 76 वर्ष झाले, 76 वर्षातसुद्धा खोचापाड्यातील लोक हे या रस्त्याला येण्यासाठी अडचण निर्माण होते. शाळेतील विद्यार्थी रोज या रस्त्याने येतात जातात, त्यांना त्रास होतोय. जर जास्त पाऊस सुरू झाला तर विद्यार्थ्यांची शाळा बुडते. तसंच शेतकरी आपला माल हा बाजारामध्ये घेऊन जाण्यासाठी तो अडचणीत सापडलेला आहे. त्याच्यानंतर एखादं पेशंट जर जास्त सिरियस राहिला तर त्याला सातपुड्यामध्ये जसं झळी घेऊन जातात ती परिस्थिती या खोचापाड्यातील लोकांना अनुभवायला येते. म्हणून मी प्रशासनाला एवढीच विनंती करतोय की बुवा ताबडतोब या रस्त्याची दखल घेण्यात यावी आणि रस्ता तयार करून द्यावा, अन्यथा खोचापाडातील ग्रामस्थ आणि ग्रुप ग्रामपंचायतील ग्रामस्थ हे तीव्र आंदोलन छेडतील असं मी आपल्याला आज ठणकावून सांगत आहे.